श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 24 एप्रिल. संतांचे होणे म्हणजे त्यांच्या आज्ञेमध्ये राहणे. मी जिवंत राहावे हे जितके जरूर आहे तितकेच परमात्म्याची ओळख करून घेणे जरूर आहे. जगामध्ये नावे कोणाला नाही ठेवत. परमार्थाला वाहून घेतले तर प्रपंच नीट करीत नाही म्हणून नावे ठेवतात. तिकडे आपण लक्ष देऊ नये. मनाच्या विषादाला कारण एकच असावे की मी अजून भगवंताचा झालेलो नाही. जो भगवंताच्या इच्छेने वागतो त्याचे चांगलेच होते. भगवंत ठेवील त्यामध्ये समाधान मानून नेहमी आनंदात राहावे. भगवंताचे रूप आनंदमय आहे आणि सृष्टीचा क्रमच असा आहे की तो माणसाला आनंदाप्रत पोहोचवीत असतो. अत्यंत दारिद्र्याला सुद्धा आनंदाची जागा ही असतेच. आनंदाशिवाय मनुष्य जगणे सुद्धा शक्य नाही. मी मुळात आनंदरूप असताना मग दुःखाचे गाडे कुठून आले? मला दुःख होते ते माझे कुठेतरी चुकते म्हणून. मी चुकलो का बरोबर ही शंका सुद्धा मुक्ताला येत नाही, कारण तो आणि देव एकच असतात. बद्धालाही शंका येत नाही, कारण तो देव जाणतच नाही. सर्व काही मी करतो आणि देव नाहीच म्हणून म्हणतो. मुमुक्षुला मात्र ही तळमळ लागते. जेव्हा ही तळमळ तीव्र असते तेव्हा संतांची भेट होते. काही पूर्वीचा ठेवा असल्याशिवाय अशी तळमळ लागणारच नाही. आपण संतांचे होऊन राहावे. त्यांचे झालो म्हणजे त्यांच्याशिवाय आपल्याला कुणी नाही असे वाटले पाहिजे. संतांचे होणे म्हणजे त्यांच्या आज्ञेमध्ये राहणे, ते सांगतील तसे करणे, ते वागतील तसे नाही वागू. सत्याची संगत धरली म्हणजे सत्संगती मिळते. कशाचीही आसक्ती न धरता जगामध्ये वागणे हेच मुक्ताचे लक्षण आहे. हवे पण नाहीसे झाले म्हणजे मग दुःखाचे कारणच राहत नाही. जिथे तुम्ही राहता तिथे सद्गुरू आहेतच असे तुम्हाला वाटते आणि समाधान होते. हीच त्याची खरी कृपा आहे. श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्येने होत नाही. आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमार्थ समजावा. गुरु म्हणजे साक्षात परमात्मा. त्याची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या, याहून वेगळे काही करण्याची गरज नाही असे न वाटावे. माझ्या मनाचे विकार जात नाही तसे चांगल्या माणसाला सुद्धा वाटते, पण ते जात नाहीत जात नाहीत असे घोकून त्याचा ध्यास घेतल्याने ते उलट वाढतील. तिकडे लक्ष देऊ नये.
नाम घेणे आणि आपले काम करीत राहणे म्हणजे विकार जे आहे ते आपोआपच कमी होतील. मात्र मनाच्या मागे देहाला जाऊ देऊ नये, त्याला जपले पाहिजे. आजचे बोधवचन, संतांची आज्ञा प्रमाण मानणे हेच प्रचिती येण्याचे साधन आहे. जय जय रघुवीर समर्थ.